मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आरोही आणि यशचा डान्स झाल्यानंतर आप्पा म्हणतात, वा वा काय छान नाचलास तुम्ही, आम्हाला खरंच खूप आवडलं. त्यावेळी आता विशाखा म्हणते की राजकुमार आणि राजकुमारीसारखी हे दोघेजण नाचले. केदार म्हणतो, काय म्हणालीस सुविशाखा, अगं आपला यश काय राजकुमारापेक्षा कमी आहे का? काय यश, मी खरं बोलतोय की खोटं? तेव्हा केदार काका, तू माझी खेचतो आहेस का असं यश त्याला विचारू लागतो. केदार आता त्याच्या जवळ येत त्याला मिठी मारत, खरंच तू खूप छान नाचला आणि तू बरी नाचलीस ग, आरोहीला केदार म्हणतो. सर्वजण आता हसू लागतात. वेळी ईशा सर्वांना गप्प करत म्हणते, हा डान्स मी कोरिओग्राफ केला होता. यशच्या मागच्या साखरपुड्याच्या वेळी मला अजिबात डान्स करायला मिळाला नव्हता, मग आता मी अगोदरच तो सेट करून ठेवला होता. आता इथे फक्त काय गौरीच्या ऐवजी आरोही नाचली. सर्वजण आश्चर्याने ईशाकडे पाहू लागतात. तर आरोहीला वाईट वाटतं, कारण गौरीचं नाव सतत त्या साखरपुड्यामध्ये घेतलं जात असतं. त्यावेळी अनिश म्हणतो, मेंदूपासून ते तोंडापर्यंत स्पीड ब्रेकर लाव जरा. अगं स्पीड ब्रेकर लावले ना म्हणजे काय होईल, तू अडखळत तरी बोलशील. त्यावेळी ही मुलगी कधी काय बोलेल सांगता येत नाही असं विशाखा म्हणते. तर आता तू कोणते कपडे घालायचे यावर जेवढा वेळ खर्च करतेस ना त्यापेक्षा जास्त वेळ तू कसं ना यावर जरा वेळ दे. तेव्हा कुणीही मला ज्ञान पाजळायचं नाही आणि अक्कल तर अजिबात शिकवायची नाही, माझ्याकडे एवढा वेळ पण नाही असं ईशा म्हणते. आप्पा म्हणतात, हो हो अगं जरा शांत राहा, पण आता मगाशी डान्स तुम्ही केला, आता काय शब्दांचे फटाके फोडणार आहात की काय? त्यावरती कांचन म्हणते की मला अगोदर जर माहीत असतं ना ईशा डान्स करणार आहे तर मी सुद्धा तिच्याबरोबर केला असता. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं आनंदाच्या भरामध्ये तू खूप छान नाचतेस आम्हाला माहीत आहे, परंतु तुझा असा बसवलेल्या डान्सपेक्षा उत्स्फूर्त डान्स जास्त पाहायला आवडेल. त्यावेळी आता केदार म्हणतो, आई तुम्हाला असं वाटतंय ना की डान्स करावा, करा करा मग डान्स करा. त्यावेळी कांचन लाजतच म्हणते, नाही मी डान्स नाही करणार, तुम्ही मला असं भरीस पाडू नका, नाही तर मी जे गाणं म्हणणार होते ना ते सुद्धा म्हणणार नाही. आप्पा म्हणतात, आता तू गाणार आहेस का, मग घराची सर्व दारं खिडक्या बंद करून वरून पडदे सोडावे लागतील. त्यावेळी सर्वजण कांचनवर हसतात. अनिरुद्ध म्हणतो, आई तू काळजी करू नको, तू गा ग. तर आता आप्पा म्हणतात, अरे अनिरुद्ध, लहानपणी जेव्हा तू कोणत्याही गोष्टीचा हट्ट करायचास ना तेव्हा मी तुला कसं घाबरवायचं माहिती आहे का? जर तू शांत राहिला नाहीस ना तर मी तुझ्या आईला अंगाई गायला लावेन, एवढी तुला भीती वाटायची तुझ्या आईच्या गाण्याची. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आप्पा हे सुद्धा तसं खरंच आहे. सर्वजण आता कांचनवर हसत असतात. त्यावेळी कांचन रागातच म्हणते, तुम्ही माझ्या गाण्याची अशी चेष्टा करणार का? तर आता दोन गाणी मी जास्तीचीच गाणार आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात, माझ्या बायकोची गाण्यावरून कुणीही चेष्टा करायची नाही. मग अभि म्हणतो, गाणं झाल्यावर चेष्टा करू शकतो ना?
तर अनघा म्हणते, कुणीही तुमची चेष्टा करणार नाही, तुम्ही बिनधास्त गा. आता कांचन म्हणू लागते, अरुंधती तू मला गाण्याबरोबर साथ देशील ना गं? तेव्हा अरुंधती म्हणते, हो आई. यश आता पुढे होतो आणि म्हणतो, आजी तू डान्सच कर ना गं, आज माझा साखरपुडा आहे ना, आणि कितीही बदललं ना तरी तुझ्या स्टेप्स त्याच असतात. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा कांचनवर हसतात. अरुंधती म्हणते, यश जागेवर येऊन बस. त्यावेळी यश आपला जागेवर बसतो. तर आता कोणतं गाणं म्हणावं तिला सुचत नाही. हे नितीन म्हणतो, ए आता शांत बसून गाणं ऐका. अरे यश तू दारा खिडक्या बंद कर, मी तोपर्यंत सर्वांना कापसाचे बोळे देतो. पुन्हा एकदा कांचनवर सर्वजण हसतात. ती अरुंधती नितीनला म्हणते, काय हो नितीन, माझ्या आईला असं का बोलताय? असं म्हणून ती आता पुढे जाते. आता कोणतं गाणं म्हणावं या दोघींचं डिस्कस सुरू असतं. त्याचवेळी तेथे सुलेखाताई येतात आणि गाणं म्हणायला सुरुवात करतात. त्यावेळी आता सुलेखाताई, कांचन आणि अरुंधती या तिघीही मिळून कौसल्येचा रामबाई विनतो शेला हे गाणं म्हणू लागतात. सर्वांनाच ते खूप आवडतं. आता गाणं म्हणून झाल्यानंतर सर्वजण जोराजोरात टाळ्या वाजवतात, तिघींचं खूप कौतुक करत असतात. त्यावेळी आता आरोही यशला म्हणते, thank you यश, तू मला खूप छान फॅमिली दिलीस. तर आता साखरपुडा संपन्न झालेला असतो. बाहेर मनू आणि आशू हे दोघेही आता पकडापकडी खेळत असतात. तर माया वरांड्यात उभी असते. त्यावेळी आता माया देखील तेथे उभी असते. संजना तितक्यात तेथे येते आणि तिला म्हणते, दिवसा स्वप्न पाहणाऱ्या माणसांची स्वप्न कधीही पूर्ण होत नाहीत असं लोक म्हणतात, परंतु बहुतेक त्या लोकांनी स्वप्न पूर्ण होण्यासाठी कधीही प्रयत्न केले नसतील. त्यावेळी मगाशी आपली नीट भेट झाली नाही असं संजना म्हणते. त्यावेळी माया म्हणते, भेट तर चांगलीच झाली, अगदी फिल्मी स्टाईलने. एकमेकांना धडकणारे, अनोळखी असणारे, एकमेकांची मैत्री तरी होते किंवा शत्रुत्व तरी निर्माण होतं. त्यावेळी संजना म्हणते, मैत्रीच करूयात, कारण माझे ऑलरेडी खूप शत्रू आहेत, तेव्हा माझेही खूप शत्रू आहेत असं आता माया म्हणते. तू दिवसा स्वप्न पाहतेस का असं आता संजना विचारते. त्यावेळी स्वप्न पाहून झालंय, फक्त ते पूर्ण करायचंय असं माया म्हणते. त्यावेळी आता संजना मायाकडे पाहतच राहते, कारण तिला माहीत असतं की मायाला काय पाहिजे नक्की. नंतर आता माया ही लगेच मनूकडे जाते, कारण मनूने तिला खेळायला बोलवलेलं असतं. त्यावेळी मनू आता आशूला म्हणते, आता तू आमच्या दोघींना पकड. तेव्हा आता आशू त्या दोघींना पकडणार असतो. काही वेळातच तेथे आता अरुंधती येते आणि संजनाला म्हणते, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावेळी आता माझ्याशी बोलणं होईलच, परंतु तुला एक सल्ला देते, तो पण फुकटचा, की तुला सावध राहण्याची गरज आहे. तेव्हा समोर बघ जरा असं संजना तिला म्हणते. तेव्हा त्यात काय बघायचंय असं आता संजनाला ती म्हणते. तेव्हा जरा निरखून बघ, बघ पुढे काय चाललंय ते. तू खरंच खूप सावध राहा अरुंधती, हाच तुला मी मोलाचा सल्ला देतीये, कारण तुझ्या भविष्याचा प्रश्न आहे असं म्हणून संजना आता आतमध्ये जाते. तर अरुंधतीला आता समोरचं दृश्य पाहून जरा वाईटच वाटतं.
आशुतोष हा माया आणि मनूबरोबर पकडापकडी खेळत असतो. तर आता काही वेळाने सर्वजण पत्ते खेळू लागतात. सुलेखाताई, माया, मनू त्याचबरोबर नितीन हे सर्वजण आता तेथून गेलेले असतात. त्यावेळी कांचन म्हणते ते सर्वजण इथे असायला हवे होते. तर आता अरुंधती म्हणते की पाहुण्यांना बसायला पाट आणि पुढे ताट दिलं ना की ती नेहमी घरच्यासारखी वाटतात. तर आता आशू म्हणतो हो ना, त्या मायाचा एवढा पाहुणचार करायची काही गरज होती का, आता ती आपली पाठ सोडायची नाही. अरुंधती म्हणते पुढे माया गेल्यावर मागे असं बोलायचं नाही हो, तिलाही वाईट वाटेल ना जर तिने ऐकलं तर. वेळी आशू मात्र ऐकत नाही. काही वेळाने सर्वजण पत्ते खेळत असताना यश आरोहीला सारख्या खानाखुणा करत असतो. त्यावेळी ईशा पाहते आणि लगेच केदारला म्हणते काका तुला कोड लँग्वेज येते का, तू शिकून घे हा, म्हणजे बरं पडेल. जास्त माणसं असल्यावर आपल्या हक्काच्या माणसाला असं इशारे तरी करता येतात, म्हणजे दोघांना एकमेकांची भाषा तरी समजायला हवी. त्यावेळी आता आरोहीला खूप लाजल्यासारखं होतं. सर्वजण यशवर आता हसतात. विशाखा म्हणते यश तू इथे येऊन बस, म्हणजे खानाखुणा करण्याची गरज नाही. तर केदार म्हणतो डायरेक्ट ॲन्सर देता येईल. तेव्हा आता सर्वजण त्या दोघांवर हसतात. त्यानंतर पत्ते खेळत असताना सुखी संसाराचं रहस्य काय हे आता केदारला विचारत असतात. त्यावेळी केदार म्हणतो काही नाही, मी केलं असं म्हणायचं नाही, आम्ही केलं असंच म्हणायचं. तर आता आशुतोष तुम्ही कानमंत्र द्याच असं आता हा आशूला म्हणतो. त्यावेळी आशू म्हणतो काही नाही, चांगलं वाईट झालं आहे आपल्या संसारामध्ये ते आम्ही केलं असंच म्हणायचं, म्हणजे संसार सुखाचा होतो. तर आता केदार पुन्हा एकदा बोलू लागतो, म्हणतो की काही नाही, आपण बायकोच्या ताटाखालचं अजिबात मांजर व्हायचं नाही. त्यावेळी आता विशाखा रागातच त्याच्याकडे पाहू लागते. तर आता मी माझ्या बायकोला कधीच घाबरत नाही, तिचं म्हणणं तर ऐकतच नाही. आणि अजून एक सुखी संसाराचं रहस्य ते म्हणजे काय माहिती आहे का, बायकोची नुसती तारीफ करत राहायची, म्हणजे तुझ्यापेक्षा दुसरी होणेच नाही. तूच आपल्या संसारासाठी किती महत्त्वाची आहे याची सतत तिला जाणीव करून दिली ना, तुम्हाला आयुष्यात कधीही काही कमी पडणार नाही आणि ती बायको तुमच्याबरोबर कधीही भांडणार नाही. असं जरी असलं ना तरीही आपण बायकोच्या ताटाखालचं मांजर व्हायचं नाही, मी तर काही ऐकतच नाही. त्यावेळी विशाखा रागातच म्हणते तू माझ्या तोंडावर बोलतोस का हे? तेव्हा तो म्हणतो हो बोलतो, मी नाही घाबरत जा तुला, असं म्हणून तो बाजूला जाऊन बसतो आणि म्हणतो फार फार तर काय, आज भांडी घासायला गरम पाणी मिळणार नाही. सर्वजण आता त्याच्यावर हसतात. त्यानंतर कांचन आता सर्वांना शांत बसायला सांगते आणि म्हणते की आता या मुलांचा साखरपुडा तर झाला आहे, आशुतोष मला काय वाटतं माहिती आहे का, आता आपण यांचं याच महिन्यामध्ये लवकरात लवकर लग्न देखील उरकून टाकूयात. आशू म्हणतो मुलांची काय इच्छा आहे त्यांना विचारू आणि मग लग्न लवकरात लवकर उरकून टाकू, तुम्ही मुहूर्त पहा, तुम्हाला चालणार आहे का मुलांनो, असं आता आशू आरोही आणि यशला विचारतो. तेव्हा ते दोघेही हो असं म्हणतात. पुढे आता लग्न कसं करायचं याबद्दल सर्वांचं डिस्कस सुरू असतं. त्यावेळी आरोही म्हणते माझी फक्त एकच इच्छा आहे, ती म्हणजे आश्रमात लग्न करायची, कारण माझं कुटुंब नाही आहे, मग आता माझ्या कुटुंबासमोर माझं लग्न व्हावं असं मला वाटतंय. त्यावेळी सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. नो पुढील भागामध्ये संजना म्हणते, वृद्ध माझ्या नजरेतून काही सुटत नाहीये. तुला एक सांगू का? अरे मायाचं लक्ष कडे कमी आणि आशूकडे जास्त होतं. त्यावेळी अनिरुद्धला धक्का बसतो. त्यानंतर अभिची बॅग घेऊन यश खाली येतो आणि सर्वांना दाखवतो. त्यामध्ये घरातील सर्वांचे फोटोज असतात. आता त्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की या आठवणी जगातील सर्वात चांगल्या आठवणी आहेत माझ्यासाठी. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.